दहावी आणि बारावीच्या नंतर पुढे आपण ग्रॅज्युएट होतो, पदवीधर होतो, पोस्ट ग्रॅज्युएट होतो. त्यावेळेला सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना पुढे काय करावं अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण होतात. आणि म्हणून आज आपण पाहतो की मागच्या आठवड्यामध्ये आम्ही दीपस्तंभाच्या एका कार्यक्रमाला गेलो होतो. त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांचा सत्कार आमच्या हस्ते झाला. कधी नव्हे एवढे विद्यार्थी आता आपल्या जिल्ह्यामध्ये UPSC मध्ये पास व्हायला लागले, MPSC मध्ये पास व्हायला लागले. वातावरण निर्मिती झाली, मुलांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये आता अवेअरनेस निर्माण झाला, चौकसपणा वाढायला लागला आणि त्यामुळे जे काही कठीण आपल्याला वाटत होतं, MPSC ची परीक्षा आणि UPSC ची परीक्षा म्हणजे खूप कठीण परीक्षा असते असा एक बाऊ आपल्या मनामध्ये निर्माण झालेला होता. तो बाऊ आता हळूहळू दूर व्हायला लागला. आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आता कॉन्फिडन्स निर्माण व्हायला लागला, आत्मविश्वास निर्माण व्हायला लागला आणि त्यामुळे बरेचसे विद्यार्थी आता या स्पर्धा परीक्षांच्याकडे जायला लागले आणि त्यामुळं आपल्या जिल्ह्यामधले बरेचसे विद्यार्थी UPSC मध्ये पास झाले, MPSC मध्ये पास झाले आणि लहान मोठ्या स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी यश संपादन करण्याचा प्रयत्न केला. मी एवढंच आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांना सांगेल की पुढच्या काळामध्ये आपण सुद्धा या पद्धतीनं ह्या स्पर्धा परीक्षा आपल्याला देता येतील का, त्या माध्यमातून आपल्याला पुढे जाता येईल का, या गोष्टीचा सुद्धा विचार निश्चितपणाने आपल्याला करावा लागेल, करण्याची आवश्यकता आहे. आपण अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावरती आता आलेला, दहावी आणि बारावी हा महत्त्वाचा टप्पा असतो. या टप्प्याच्या नंतर आपणा सर्वांना पुढच्या वाटा शोधायच्या आहेत. पुढे नेमकं आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आपल्या मनाच्या व्यवसायाच्यासाठी नेमकं आपल्याला काय करायचं आहे या संदर्भातली माहिती वेळोवेळी जर आपण घेण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं यश संपादन करण्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी पोहोचू शकू. अशा पद्धतीचं एक चांगलं काम आपण पुढच्या काळामध्ये करावं ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. खूप विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. मी आपल्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो की आपण भावी जीवनामध्ये खूप खूप शिका, पुढे जा. आपण पाहतो की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना सुद्धा अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, आर्थिक परिस्थितीला सामोरं जावं लागतं, शिक्षणाच्या सुविधांसाठी सामोरं जावं लागतं. आणि अशा या परिस्थितीमध्ये सुद्धा पालक मंडळी, आपले आईवडील आपणा सर्वांना अत्यंत अडचणीमधून शिकवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना आपल्याकडनं अपेक्षा असतात की आपण आपला विद्यार्थी, आपला मुलगा, आपला पाल्य हा पुढे गेला पाहिजे, चांगला शिकला पाहिजे, चांगली नोकरी मिळाली पाहिजे, चांगल्या व्यवसायात गेला पाहिजे. आणि म्हणून अडचणीमधून सुद्धा आपणा सर्वांना शिक्षण देण्याचं काम आपले पालक मंडळी आपल्यासाठी करतात. आणि म्हणून ह्या गोष्टीचा अतिशय बारकाईनं विचार करून, गांभीर्यानं विचार करून आपण पुढच्या काळामध्ये शिक्षण घेण्याचा प्रयत्न करावा, यश संपादन करण्याचा प्रयत्न करावा आणि त्याच माध्यमातून आपण सक्सेस होण्याच्यासाठी ठोस असे परिश्रम सुद्धा करावेत, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी आवाहन करेल की आपल्या शिक्षणाच्यासाठी ज्या ज्या अडचणी असतील, जिथे जिथे मार्गदर्शन लागेल त्यासाठी निश्चितपणानं आपण आपल्या फाउंडेशनच्याकडे सूचना करा, माझ्याकडे सूचना करा. आपणा सर्वांना निश्चितपणानं मदत करण्याचं काम केलं जाईल. हाच विषय या ठिकाणी मला खास करून सांगायचा होता आणि आपण सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती दिली. मी सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. अशाच पद्धतीचं यश पुढच्या काळामध्ये आपण संपादन करावं अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपण सारे जण या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल आपले साऱ्यांचे आभार या ठिकाणी मानतो, स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.